DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
महाशिवरात्री निमित्त आनंद_गोयल यांच्या वतीनं श्री तारकेश्वर महादेव मंदिर येथे 90,000 भाविकांना महाप्रसादाचा लाभ. येरवडा येथील पांडवकालीन श्री तारकेश्वर महादेव मंदिरात आज महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राज्य शासन यांच्याकडून क दर्जा प्राप्त हे पांडवकालीन महादेव मंदिर निसर्गरम्य परिसरात असल्यानं भाविकांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. तसेच या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आनंद_गोयल यांच्या वतीनं सुमारे 18 टन फराळाचे महाप्रसाद वाटप करण्यात आलं. या महाप्रसादाचा लाभ 90,000 भाविकांनी घेतला. या फराळ वाटपाचं उद्घाटन ज्येष्ठ शिवसैनिक मकरंद पेटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार सुनील टिंगरे, शिवसेना उबाठा शहर प्रमुख गजानन थुरकुटे, उपशहर प्रमुख प्रशांत राणे, शिवसेनेचे शहर संघटक राजेंद्र शिंदे, माजी नगरसेवक पृथ्वीराज सुतार, हनीफ शेख, राजेंद्र शिरसाट, डॅनियल लांडगे, आनंद_गोयल, शशिकांत साटोटे, यशवंत शिर्के, संजय भालेराव, दीपक चावरिया, शैलेश राजगुरू, सनी गवते, हेमंत यादव, प्रकाश चौरे, शिवदूत किशोर बराथे, मनोज शेट्टी, शरद गुप्ते, शशिकांत खराबे, राहुल शेडगे, रत्नकांत धवन, राजीव शितोळे, भरत शेळके, शशी देवकर, परेश खाडके, संतोष खळदकर, राहुल करमळकर, विल्सन चंदेलवाल, जयेश पवार, आकाश दुबे, संजय भालेराव, अजित शास्त्री, प्रकाश निकम, सुनील जाधव, शैलेश भोसले, कीर्ती माचरेकर, रुपेश गायकवाड, विशाल मलके उपस्थित होते. या प्रसंगी सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर राजीव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिर संपन्न झालं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपाली जाधव यांनी केलंय, तर कार्यक्रमासाठी येरवडा पोलीस स्टेशनचे विशेष सहकार्य लाभले.
तारकेश्वराच्या मंदिराचा हा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयोजन गेले 14 वर्ष सातत्यानं माझे सहकारी मित्र आनंद_गोयल आणि त्यांचे सर्व सहकारी शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी करतायत. आम्ही आघाडीमधील सर्व मित्रपक्ष आहोत आणि आनंदनी जे आम्हाला निमंत्रण दरवर्षी देत असतात, पक्षापेक्षा माणसा श्रेष्ठ असं मानणारा आनंद आहे आणि म्हणून एक मित्र म्हणून सातत्यानं प्रत्येक कार्यक्रमाला, कुठलाही कार्यक्रम असेल तर मला बोलवलं जातं आणि आनंद हे त्यांचं जे कुटुंब आहे ते माझंच कुटुंब आहे असं मी समजतो आणि म्हणून आनंदच्या कुठल्याही कार्यक्रमाला वैयक्तिक मी कधीही गैरहजेरी लावली असं होत नाही, तर सातत्याने हजेरी लावून त्या प्रत्येक कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आणि त्या अशा आनंदसारख्या कार्यकर्त्याला मनापासून शुभेच्छा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो. मी आनंदच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. गेले 14 वर्ष हजारो नाही तर लाखो भाविकांना या ठिकाणी फराळाचा वाटप ते करत असतो. त्याला आणि त्याच्या परिवाराला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि म्हणून अन्नदानाचं काम या ठिकाणी आनंद आणि त्यांचे सर्व कुटुंब सहकारी करतायत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी महाशिवरात्रीच्या सर्व तमाम बांधवांना शुभेच्छा, भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
निमित्त मागील 14 वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून मी या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम घेतो. सदरचा कार्यक्रम आम्ही पूर्णपणे हायजेनिक पद्धतीने एक साधारण 18,000 किलो म्हणजे 18 टन या ठिकाणी फराळ बनवतो. 1 लाखभर भाविक प्रत्येक वर्षी या फराळाचं उपभोग घेतात या ठिकाणी. सदरचं
काय सांगताल पण ऍक्च्युली या मंदिराची काय म्हणजे काय काय मागची पार्श्वभूमिका आहे?
येरवड्यातील हे तारकेश्वर मंदिर प्राचीनकालीन मंदिर मानलं जातं आणि असंख्य भक्तांची खूप सदरच्या मंदिरावर भावना आहेत, चांगल्या भावना आहेत.
किती किती जुनं आहे मंदिर आणि एकंदरीत या ठिकाणी किती भाविकांनी
सदरचं मंदिर पांडवकालीन आहे, पांडवकालीन आहे, प्राचीन काळापासून मंदिर आहे.
किती किलो म्हणजे तुम्ही अन्नदान करता तसेच फळ वाटप करता?
साधारण ही आम्ही 18,000 किलो खिचडी दरवर्षी बनवतो या ठिकाणी आणि अंदाजे 90,000 ते 1 लाख भाविक या महाप्रसादाचा लाभ घेतात.
गेले किती वर्ष झालं हा उपक्रम?
गेली 14 वर्षे झाले हा उपक्रम आम्ही राबवतो.
आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये पण आपलं नोंदणी झालेली आहे.
जी
गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण आपली नोंद झालेली आहे.
हो,
किती साली आणि कशाबद्दल?
मागील 2-3 वर्षापूर्वी झालेली आहे ती. या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच त्यांनी नोंद केलेली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.